समर्थ सोशल फाउंडेशनला जुळण्याचं कारण एकच की मी स्वतःच ड्रिंक करत होतो, हे खरं सांगतो. आणि मी आलो, ट्रेनिंग केलं, स्प्रे घेतला, मला रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर त्या स्प्रेचं नावसुद्धा मला माहीत नव्हतं, तर मी 50 स्प्रे तसेच विकले. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा जॉईन झालो त्यावेळेस 250 प्रोडक्टवर पुरस्कार मिळत होता. आता एका वर्षात कमीत कमी माझे 2500 प्रोडक्ट होऊन गेलेत. आणि तेही कुठले PRO नसताना स्वतः डायरेक्ट ग्राउंड लेवलवर काम करून.
डिटेल बोला याच्यावर. डिटेल बोला म्हणलं याच्यावर, एका प्रॉडक्टवर काम करता.
कळलं?
कसं काम करता, कसं काम करता?
हो, कसं काम केलं. ओके सर, मी स्वतः रिझल्ट घेतला, हा एक सर्वात मोठा अनुभव. त्याच्यानंतर मी जेव्हा <clears throat> demo द्यायला जात होतो, माझा 12 वर्षाचा मुलगा माझ्यासोबत गाडीवर बसून घेऊन जात होतो. आणि जे लोक ड्रिंक करतात, पुड्या खातात, सिगारेट पितात, त्यांना डेमो द्यायच्या आधी लोक विश्वास करत नाहीत, त्यांच्या तोंडात स्प्रे करत होतो आपण. मी स्वतः माझ्या मुलाच्या तोंडात स्प्रे मारत होतो, नंतर त्या समोरच्याच्या तोंडात स्प्रे करत होतो. हा एक. दुसरा नंतर मी शुगरचे बरेचसे पेशंट बघितले, शुगरचे खूप चांगले रिझल्ट आले. त्याच्यानंतर वेट लॉसचे तर माझेच फोटो व्हायरल होतात. आधी माझंच वजन किती होतं आणि आता किती होतं एनटॉक्स टीमुळे, ते सांगायचा काही प्रश्नच नाही, सगळ्यांना माहितीच असेल. माझं 97 होतं, 97चं 72 केलं होतं. आता पुरस्कार घेत ते जवळपास 4 ते 5 महिने लागले होते, पण त्याच्यासोबत मी वर्कआउट बी केलं होतं. आता पुरस्कार घेतल्याच्या नंतर मी काम स्टार्ट करेल, आतापर्यंत काम केलं नाही, जे करायला पाहिजे ते आता पुरस्कार घेतल्यानंतर करेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, समर्थ सोशल फाउंडेशन मध्ये येऊन माझा आणखी घरातला म्हणजे परिवारातला फायदा काय झाला, माझा टॅक्सीचा बिझनेस, पण मी घरी 1 रुपया पण देत नव्हतो, सगळं घर खर्च वडिलावर चालत होता. समर्थ सोशल फाउंडेशन मध्ये आलो तेव्हापासून घर खर्चाला म्हणजे सांगतो, घरी काही लागलं, बायको पोरांना काही लागलं तर असं कधीच म्हटलं नाही की बायकोनं कधीच नाही म्हटलं की पप्पाकडून पैसे घे म्हणून. बायको सरळ म्हटली होती बाबाकडून म्हणजे आबाजीकडून पैसे घे म्हणून. आता समर्थ सोशल फाउंडेशन मध्ये काम करतो तेव्हापासून मुलंही म्हणतात की पप्पा आम्हाला पैसे द्या, बायकोही म्हणते की आम्हाला पैसे द्या.
त्याच्यानंतर एका वर्षात मी पहिल्यांदा कोल्हापूर सोडून PRO training घेतलं अकोल्याला. सरांना बोलावलं होतं, इन्व्हाइट केलं आणि ट्रेनिंग इतकं सक्सेसफुल झालं. 30 PRO बसले होते, 30मध्ये 10 डॉक्टर आणि एका महिन्यात, त्याच एका महिन्यात, एक महिनाही नाही झाला अजून ट्रेनिंग होऊन, मी 250 प्रोडक्ट माझे सेल झाले.
तिथं PRO आणला होता का ट्रेनिंगमध्ये?
हा,
PRO आणले होते का ट्रेनिंगमध्ये अकोल्याच्या?
PRO बसले होते माझे स्वतःचे 30, माझे स्वतःचे 30 PRO बसले होते.
हा हा हा, तेच म्हणायचं. Very good, very good.
मीच घेतलं होतं स्वतः. Okay sir, ठीक आहे, thank you sir.
मगाशी यांनी सुरुवात जी केली, काही लोकांनी ऐकलं नाही ऐकलं, आणि सुरुवातीला सांगितले की यांनी स्वतः व्यसनी होती, यांना दारूचं व्यसन होतं आणि हे कबूल करणं पण एक मोठं धाडस आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जी व्यक्ती व्यसनी होती त्या व्यक्तीने हे काम चालू केलं आणि आज त्या व्यक्तीला व्यसनमुक्तीचा पुरस्कार मिळतोय. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. हे या सरांनी
सरांसाठी जोरदार टाळ्या.